पुरुषों के स्वामी नाभिपुत्र जिनपति महात्मा जयवंतो अंतर्यामी जयवंतो अंतर्यामी. हम्म. तर आपण दान काय बघत आहोत? श्रावकाचार बघतो आहे ना, पद्मनंदी श्रावकाचार, कळलं का नाही? म्हणजे उपासक संस्कार अधिकार चाललेला आहे, ठीक आहे ना. मग उपासक म्हणजे सांगितलं श्रावक, श्रावकांची आपण काय पाहत आहोत? षटकर्म. त्यातले देवपूजा, गुरुपास्ती, स्वाध्याय, संयम, तप आणि दान. तर दान पण काल आपण बघितलेलं आहे. आणि आता काय म्हणताय, चारशे बत्तीस नंबरचा पॉईंट, पान नंबर दोनशे सव्वीस, साधर्मी के साथ प्रीतिभाव. समयस्थेषु वात्सल्यं स्वशक्त्या न कुर्वते बहुपापावृतात्मानः ते धर्मस्य पराङ्मुखाः. धर्मात्मा में शक्ति के अनुसार नहीं प्रीति करे. जो मनुष्य साधर्मी सज्जनों में शक्ति के अनुसार प्रीति नहीं करते, उन मनुष्यों की आत्मा प्रबल पाप से ढकी हुई है और वे धर्म से परांगमुख है, अर्थात धर्म के अभिलाषी नहीं है. इसलिए भव्य जीवों को साधर्मी मनुष्यों के साथ अवश्य प्रीति करनी चाहिए. कळलं? साधर्मी जे आहेत आपले बरोबर जे आहेत त्या सगळ्यांबद्दल काय सांगितलं? प्रेमभाव आवश्यक आहे. कळलं का? जर साधर्मीबद्दल प्रेमभाव नाही तर तो जीव सांगितला काय आहे? पापाने काय आहे सांगितलं?
तो आत्मा पापाने झाकलेला आहे म्हणाले, आणि त्याला धर्माची इच्छा नाही, धर्मापासून परामुख आहे. म्हणून साधर्मी वात्सल्य तिथं सांगितलेलं आहे. कळलं का? साधर्मी वात्सल्यामध्ये कोणतीही काय नाही आहे, काय साधर्मी वात्सल्यामध्ये कुठलीही अपेक्षा नाही, निरपेक्ष साधर्मी वात्सल्य आहे. नाहीतर म्हणाल हां माझं काय पोराचं लग्न होत नाही म्हणून साधर्मी वात्सल्य, कळलं का? माझं काय दुकान चालत नाही, आपलं एक्झाम्पल हां, असं कोणाला वै वैयक्तिक नाही चाललं, एक आपलं कॉमन चाललं आहे की असं कुठलं अपेक्षा ठेवून नाही आहे साधर्मी वात्सल्य, निरपेक्ष असं काय आहे सांगितलं, साधर्मी वात्सल्य आहे. नाहीतर म्हणचाल काय आता मी जेवायला बोलवलंय, आता त्यांनी मला जेवायला बोलवायला पाहिजे, हे पाहुणाचार नाही आहे साधर्मी वात्सल्य. समजलं का नाही? एक अभिप्राय समजून घ्या फक्त. भावना आपली काय आहे इथं साधर्मी जीवांबद्दल काय आहे सांगितलं तिथं, सांगितलं यथाशक्ती शब्द वापरलाय का नाही, आहे ना? यथाशक्ती आपण काय करायला पाहिजे सांगितलं, त्याचं प्रेम दाखवायला पाहिजे, आहे ना? असं कारण शेवटी सांगितलं काय आहे, सगळे साधर्मी आहोत ना, आणि सगळे साधर्मी मिळूनच काय करू शकणार आहोत आपण, काय धर्माची प्रभावना करू शकणार आहोत. अन्यथा मग काय होणार, तुम्ही तुमचं आम्ही आमचं, आहे का नाही? आणि ह्यामध्ये शक्ती काय होणार, विभागली जाणार. शक्ती जर विभागली गेली तर तेवढा प्रभाव पडणार नाही. हे तुम्हाला शाळेमध्ये शिकवलं असेलच की, आहे का? एकीचं बळ आहे का? मग ते आता इथं ते सांगितलं की साधर्मी एकीचं बळ वेगळं आहे. पुढं चारशे तेहतीस, करुणा के बिना धर्म असंभव. येषां जिनोपदेशेन कारुण्यामृतपूरिते चित्ते जीवदया नास्ति तेषां धर्मः कुतो भवेत्. जिन वचन से कारुण्य अमृत से भरे जिस हृदय में.
जिनेंद्र भगवान के उपदेश के प्रभाव से जिन मनुष्यों के करुणा रूपी अमृत से पूरित चित्तों में दया नहीं है, उन मनुष्यों को धर्म कदापि नहीं हो सकता। भावार्थ, समस्त जीवों पर दया भाव रखना इसी का नाम धर्म है। किंतु जिनेंद्र भगवान के उपदेश से जिन मनुष्यों के चित्त करुणा रस से भरे हुए हैं, ऐसे मनुष्यों के भी अंतरंग में यदि दया नहीं है तो वे मनुष्य धर्म के पात्र कदापि नहीं हो सकते. इसलिए उत्तम पुरुषों को जीवों पर अवश्य दया करनी चाहिए. कळलं का? सोपं आहे, मला नाही वाटत काय सांगायला लागेल, है ना, की बाकी सगळं तर करतो आहे परंतु दया नाही हृदयामध्ये तर काय उपयोग नाही. सर्व जीवांप्रती कसं बाहेर सांगितलं, दयाभाव आवश्यक आहे. कळलं का नाही? म्हणजे सगळं स्पेशली काय जे आपल्यापेक्षा शक्तीने हीन आहेत, आपल्यापेक्षा कमी, कळलं का नाही, योग्यतेने आहेत, अशा जीवांप्रती दयाभाव पाहिजे. कळलं का? आपल्यापेक्षा जे मोठे आहेत त्यांच्याप्रती दयाभाव काय करायचा? तुमच्यापेक्षा शक्तीने मोठे आहेत आणि त्यांना आम्ही त्यांच्याबद्दल दयाभाव करतो, काय करायचं त्याला? त्यांना नाही त्याचं टेन्शन. <laughs> कळलं का नाही? परंतु वास्तविक काय आहे, तुझं उदाहरणार्थ कोणी काय आहेत, एकेंद्रियापासून पंचेंद्रियापर्यंतचे सगळे जे काय आहेत प्राणी आहेत, आहे का नाही? मग ते कसे आहेत जीव? आपल्यापेक्षा कसे आहेत? बलहीन आहेत ना, शक्तीने हीन आहेत का नाही, समर्थ आहेत का? मग त्यांच्याप्रती कसा पाहिजे सांगितलं, तिर्यंच असतील, तुम्ही काय कुठंही कमवू शकचाल, कुठंही खाऊ शकचाल, पण तिर्यंचांना अन्न मिळते का? काय विचारतोय? विचार केला का कधी? पहिल्यांदा कसं असायचं, कचरा वगैरे कुठं टाकलेला असायचा, त्यामुळं ते कुत्रं, डुक्कर, गाढव हे सगळं काय तर खायची तरी, नाही का नाही? आता नाही नाही आम्हाला कुत्र्यावर दया आहे, डुकरावर नाही दया, आम्हाला गाढवावर दया नाही, मग उपयोग नाही म्हणाले. सर्व जीवांप्रती सांगितलं करुणाभाव, कळलं का नाही? आवश्यक आहे, है ना? सर्व जीवांप्रती तो दयाभाव आवश्यक आहे. म्हणजे सांगायचा अभिप्राय. मग ठीक आहे, आता तुम्ही ती व्यवस्था आपण अशी केली की त्यामुळे जीवजंतू उत्पन्न होतात म्हणून ते समजा का कचऱ्याची गाडी जाते, त्यामुळे आपण कुठं कचरा टाकत नाही, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. परंतु अन्य दया काय जीवांप्रती काय पाहिजे?
दयाभावसुद्धा पाहिजे. एक उदाहरण सांगितलं ते म्हणून नाही, अजून कितीतरी जीव असतात, आहे का नाही? मग त्या जीवांप्रती काय मांजर असेल, अजून कुठलं आहे, पाल आहे, काय तुम्हाला ताप देते आहे पाल? तुम्हाला काय त्रास देते पाल? पाल विचारतोय. हाय म्हणलं की ते बघितलं की उड्या मारतात. असे आहेत जीव, माहिती आहे का, पालीला घाबरतात, आहे का नाही? म्हणजे अभिप्राय काय आहे, ठीक आहे. आता हा अर्थात आपण अन्नापासून त्यांचं संरक्षण करतो, मुंग्या असो, झुरळ असो, काय पाल असो रे, ते अन्नाकडे जाऊ नये, तिकडं हे होऊ नये म्हणून हे करतो, कळलं का नाही? पण आता समजा तिथं वर समजा लटकते, कुठं कोपऱ्यात असेल, आपल्याला काय त्रास आहे? काय म्हणते कळलं का नाही? आपल्याला काय त्रास आहे का? आणि जाऊ दे, तिथं ती जात आहे, तिथे ते मार्गाने चाललंय, पण आपल्याला कुठं बघवत आहे? म्हणून सांगितलं सर्व जीवांप्रती काय पाहिजे? दयाभाव. अर्थात ह्याचा अर्थ असा नाही की लागलेत मुंग्या, हा लागू द्या, आमची दया आहे, असं नाही. त्या जीवांची उत्पत्ती होऊ नये, झाली तर आपण त्यापासून काय प्रयत्न करतोच की सुरक्षतेचा वगैरे ते, परंतु त्यांना मारण्याचा भाव नसावा, त्यांनी उत्पन्नच होऊ नये, आणि झाले तर त्यांना सहजतेनं काय करावं, दूर करावं. कळलं का? लक्षात येतं का? अर्थात समजा आपण कुत्री आहेत देतोय, पण घरात येऊन बसू नये, हे आपण काय करतो, काळजी घेतो का नाही? नाहीतर घरी येऊन म्हणजे सगळं अशुद्ध होतंय ना. मग ठीक आहे, त्यांना खायला देऊ पण बाहेर, कळलं का नाही? तसं म्हणजे तो सगळा विवेक पाहिजे, नाहीतर उगाच दयाच्या नावाखाली काय पण चालती दया मग, नाही का नाही? त्याला अर्थ नसतो. हां, मग इकडं म्हणायचं आम्ही काय करतो, त्या कुत्र्यांना वगैरे जीवांना दया करतो, पण बाहेरचं सगळं काय जे अशुद्ध आहे तसलं मागवतो, तिथं दयाभाव नसते, नाही का नाही? असं होतंय मग, म्हणून तसं चुकतं मग, कळलं का नाही? म्हणून सर्व जीवांप्रती काय आहे, दयाभाव. कारण वरनं आपण काय म्हणतो अजून, आजकाल काय सगळ्याच पदार्थात आहे, मग सगळ्याच पदार्थात तर मग बाहेरचं सगळंच खायचं नसतं, कळलं का नाही? पण नसतंय ना. कशी गृद्धता आहे, कशी कारणं सांगतो, कसं हे आपण काय असंयमाकडे झुकत चाललेलो आहोत, अज्ञान अविवेकाकडे झुकतो आहोत, आपलं पारडं तिकडं तिकडं सरकतंय, कळलं का नाही? जेवढं शक्य आहे तेवढं दया पालन करायला पाहिजे, जेवढं शक्य आहे तेवढं अभक्ष्य वस्तूंचा त्या करायला पाहिजे, जेवढं जमतंय त्या गोष्टींचं हे करायला पाहिजे, जमत नाही ते कमीत कमी श्रद्धांपर करा की हे सोडण्यायोग्य आहे.
त्याला उपादेय म्हणून काय ग्रहण करताय? खाताय ते खाताय आणि परत वर्ण म्हणताय काय, त्याची सिद्धी करत बसताय, आहे ना? कमीत कमी श्रद्धांतर करा, ते सोडण्यायोग्य आहे. कळलं का नाही? मग सुटेल ह्या जीवाचं जेव्हा परिणती होईल तेव्हा, कळलं का नाही? पण कमीत कमी श्रद्धान आवश्यक आहे, त्याची पुष्टी नको आहे, आहे ना? नाहीतर आहेत असे जीव लगेच पुष्टी करतात, आहे ना? कुठले पण. आता तुम्ही म्हणता हे खाताय ते खाताय, त्यात पण जीव आहेत का नाही? मग हे आम्ही मागवलं काय त्याला असतंय, चला खावा, अशी काय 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 कुतर्काद्वारे पुष्टी करणारे पण जीव आहेत. कळलं का नाही? आपल्या हिंसेची, आपल्या प्रमादाची पुष्टी करायला लोक बसलेतच, आणि शास्त्र शिकून तर अजून जास्त बसलेत. कळलं का नाही? व्यवहार नाही, निश्चय नाही, ह्याचा काय अभिप्राय समजत नाही, आणि कसाही कुठेही कसं पाहिजे तसं वापरतात, स्वतःला पाहिजे तसं सोयीस्कर, आहे का नाही? मग असे जीव काय होणार? दुर्गतीलाच प्राप्त होणार. कारण जशी मती, मग करा आता तुमची पापं तुम्हीच भोगा, आहे ना? तुमची दुर्गती निश्चित आहे तर आम्ही काय करणार त्याला, आहे ना? पाप बांधणार तुम्ही तर भोगा, आपली काय अनुमोदना नाही, असं सांगून मोकळं व्हायचं. कळलं का नाही? लक्षात येतंय का नाही? असं अभिप्राय सर्व जीवांप्रती काय पाहिजे? दया. बस. ओम.